घरे चोरे पिंडी दिला पाव, तया पूजने दाये देव. तुका म्हणे भोळा स्वामी माझा हा कोवळा, ऐका नवल याची ठेव, नेनताई भक्तिभाव. विठ्ठल.
विश्वगुरु तुकाराम
विश्वगुरु गंगागिरी महाराज, गुरु नारायण महाराज, विश्वगुरु निवृत्तीनाथ
हनुमान.
देवे केले कैसे कैसे उद्धारिले अनायासे, ऐका नवल याची ठेव, नेनताई भक्तिभाव. परमपुरुषं शबरे पांडुरंग मुरारी, कमलनयन काना गोपिका चित्त हरी, प्रगजन गज शोभे रुक्मिणी रम्यभामी, सदैव धवलहसं श्री विठ्ठलं चिंतयामि.
पांडुरंग करू प्रथम नमन, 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 पांडुरंग करू प्रथम नमन. हे दुसरं चरण संताचिया, दुसरं चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथता विचारू, त्यांच्या कृपादाने कथता विचारू. त्यांच्या कृपादाने कथता विचारू, बाबा गुरु.
अतुलित बलधाम हेमशैलंबदेह धनुजवान कृशानुज्ञानी नामग्रगण्यं सकलगुण निधानं वानरनामधीशं रघुपती प्रिय भक्तमातात्मजं नमामि. ओम नम ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाजलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सरोवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगा गिरियोगिराज. तपो ज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपं सदा अलंकृतं साधु संन्यास योगं मुखेश वेदांत शास्त्रार्थ नित्यं नमो नारायण गिरिजी ब्रह्मस्वरूपं. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी अदा. काय माझी वाणी मानेल संतासी रंजाव चित्ताशी आपुल्या मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. धन्य धन्य निवृत्ती देव,
धन्य धन्य निवृत्ती देवा, धन्य निवृत्ती देवा, धन्य धन्य निवृत्ती देवा.
काय महिमा वर्णावा,
महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा.
देवे केले कैसे कैसे उद्धारिले अनायासे, ऐका नवल्याची ठेव नेनताई भक्तिभाव. प्रस्तुत संकीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त विश्ववंद्य जगद्गुरु श्री तुकोबाराय यांचा.
चार चरणाचा भगवान शिवाच्या स्वभावाचं वर्णन करून नवल सांगणारा अभंग. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो हो, थोडा आवाज कमी असता चालेल बाळा. या अभंगावरती दिलेल्या संकल्पित वेळेत बोलण्यापूर्वी काही परिहार देणं उचित ठरेल. श्री क्षेत्र विठ्ठल रुक्मिणी मंदिर, भारम बिलोनी रोड, सोमासी वस्ती, वाघाळे, तालुका येवला, जिल्हा नाशिक. प्रतिवर्षी नियमाप्रमाणे याही वर्षी सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज, सद्गुरू ब्रह्मलीन नारायणगिरीजी महाराज, सद्गुरू परमपूजनीय महंत रामगिरीजी महाराज या महापुरुषांच्या कृपा आशीर्वादाने, प्रेरणेने संपन्न होणारा हा भक्ती उत्सव सात वर्षाची वाटचाल, सातव्या वर्षाची चौथ्या ना चौथ्या दिवसाची सेवा आयोजक, संयोजक, ग्रामस्थ यांच्या वतीने ज्यांनी माझ्याकडे सपूर्त केले हरिभक्तपरायण सुदाम महाराज सोमासी त्यांनाही धन्यवाद. आज ज्यांचं इथं लाभलेलं सहकार्य आहेत मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण सोपान महाराज आहेत, आमचे कापसे महाराज येवल्याहून इथं आले धावपळ करीत, वा वा. हार्मोनियम मास्तर त्यांनाही धन्यवाद, आमच्या ताईंना धन्यवाद, विनेकरी महाराजांना धन्यवाद, सुदर्शन महाराज, सुनील महाराज, इकडे किशोर महाराज सांबरे बेटातून आले ते दत्ता महाराज. आणि आता जरा अडचणी मला थोडं सांभाळून घ्या. उपस्थित असलेले समस्त ग्रामस्थ, सद्गुरू योगीराज गंगागिरीजी.